सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं Musical_tejas या व्लॉगमध्ये. तर जसं की मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये बोललो की 25-26 जानेवारीला आपला शो आहे, बट काल 25 तारीख होती, तो शो आपण वाजवला, बट त्याचा व्लॉग नाही बनवला मी, कारण की आपल्याला संध्याकाळी 7चा टायमिंग दिलेला आणि अचानक भयानकमध्ये दुपारी 3 वाजता वाजवाय बोलले, तर आपण तो अर्धा तासच वाजवला. तर त्याचा मी व्लॉग नाही शूट करू शकलो, कारण की चार्जिंग पण नव्हती फोनला. आणि आज 26 जानेवारी, आज आपल्याला मिरवणूक वाजवायची आहे आणि मंडळाचं नाव आहे श्री साई गणेश मित्र मंडळ. तर यांचा आपल्याला पालखी मिरवणूक वाजवायची आहे. दर 26 जानेवारीला तिथे पालखी असते, यावर्षी आपण वाजवतोय आणि आपल्याला संध्याकाळी 6ला वाजवायचं. आता वाजतायत 4. आज मी व्लॉग असाच लवकर शूट केला कारण की फ्री बसलो होतो. आणि तर डायरेक्टली आपण भेटूया जेव्हा मी गोडाऊनला रेडी होऊन जाईन तेव्हा. तो सर आपण लवकर जाऊ गोडाऊनला आणि बघू पोरं काय टाइमपास करतायत काय नाही, तुम्हाला मी दाखवेन. डायरेक्ट भेटूया गोडाऊनला गेल्यावर.
Much, much, much later.
Setup चालू आहे आपला, सेटअप लावतोय दिनेदा. झालाय, सिंगल रोटो आहे आज, डबल नाही आहे अजून. आता आरती चालू नाही झाली, होईल लवकरच. तिकडं पोरं सामान लावतायत आणि या सामानच्या नावाने इकडं टाइमपास करतोय बघा.
काय टाइमपास नाही करते, वेफर खातो.
हा आता चाललाय, व्हिडिओ चालू केले म्हणून हा पटापट पालतोय बघा. बाकी सामान आपलं पोचलंय सर्व लोकेशनला. हर्षल, विकी शेठ.
तो चलिए शुरू करते हैं.
A few moments later.
जय देव जय देव गौरा भोला नेमी विशाला अर्धांगी पार्वती चंद्राच्या माला विभूतीचे उधळण सकंठ नीला ऐसा शंकर शोभे उमा बेलाला. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाणू भावाती ओ वाणू.
1 hour later.
2 hours later.
Finally आपला आजचा शो पॅकअप झालेला आहे. निकिता बसला आहे. डायरेक्ट भेटूया ब्लॉग एंड करताना.
A few moments later.
Sorry guys की आपले ब्लॉग एवढे लेट येत आहेत. त्याच्यामागचं मी कारण सांगितलं की आपले शो कंटिन्यू नाही आहे. आपण 2 महिन्यामध्ये एक हल्दीचा शो वाजवला, तो देखील मी शूट नाही करू शकलो. त्याच्यामागचं काहीतरी रिझन होतं आणि मी धावपळीत होतो त्या कारणामुळे. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.